राम राम मंडळी, मी इथं पपई या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम आपल्या या Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. पपई पिकामध्ये एक सगळ्यात मोठी जी समस्या आहे तर ती म्हणजे आपल्या पपई पिकातील जो काही CMV व्हायरस येतो किंवा लिपकल व्हायरस येतो, तर या दोन महत्त्वाच्या व्हायरस या रोगाची आपल्याला पपई पिकामध्ये जास्तीत जास्त समस्या पाहायला मिळते. आता मी तुम्हाला इथं लाईव्ह लक्षणं पपई पिकामध्ये व्हायरसचे कसे असतात तर ते तुम्ही इथं पाहू शकता. जो काही शेंडा आहे तर तो असा पिवळसर आणि अशा प्रकारे जे पानं आहेत त्याच्यावरती पिवळ्या रंगाचे टिपके आपल्याला पडलेले पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, हा जो काही व्हायरस आहे तर हा विषाणूजन्य रोग असतो, त्यालाच आपण व्हायरस असं म्हणतो. या व्हायरसच्या नियंत्रण करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ज्या काही आपल्या पिकातील रस शोषण करणाऱ्या किडी असतात, विशेष करून आपण जर पपईचा विचार जर केला तर याच्यामध्ये लाल कोळीचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव, पांढरी माशी, जो काही हिरवा तुडतुडा, थ्रिप्स या ज्या महत्त्वाच्या चार रस शोषण करणाऱ्या किडी आहेत तर याचं नियंत्रण करणं गरजेचं आहे, जेणेकरून जो व्हायरस आहे तर तो एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती ट्रान्सफर होणार नाही. आणि त्याच्यासोबतच आपल्या झाडाची रोगप्रतिकारक क्षमता वाढीसाठी जो काही व्हायरस आलेला आहे तर त्याला स्टॉप करण्यासाठी एक Patil Biotech कंपनीचं आरेना गोल्ड या नावाचं एक जबरदस्त औषध उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, हे पूर्णपणे ऑर्गेनिक आहे. आपण तुमचं पपई असू द्या किंवा मिरची असू द्या यांसारख्या पिकामध्ये, केळीसारख्या पिकामध्ये CMV व्हायरस येतो, त्याच्यासोबतच इतर जे काही भाजीपालावर्गीय आहे तर त्याच्यामध्ये CMV व्हायरस आलेला आपल्याला पाहायला मिळतो. विशेष करून केळी आणि पपई त्याच्यासोबत मिरची या पिकासाठी जर एकंदरीत विचार केला तर तुम्ही आरेना गोल्ड प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी 50 ग्रॅम वापरू शकता. आणि इतर जे काही तरकारी पिकं आहेत, वेलवर्गीय पिकं आहेत तर अशा पिकांच्या व्हायरस नियंत्रण करण्यासाठी फक्त तुम्ही 25 ग्रॅम वापरा. मित्रांनो, प्रमाण लक्षात घ्या, वेलवर्गीय पिकासाठी 25 ग्रॅम, पपई, केळी, मिरची यांसारख्या पिकासाठी आपल्याला 15 लिटर पंपासाठी 50 ग्रॅम आरेना गोल्डचा वापर करायचा आहे. मित्रांनो, आरेना गोल्डचा वापर करताना अजून एक सगळ्यात महत्त्वाची काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. भरपूर सारे शेतकरी एक चूक करतात, तर ती चूक म्हणजे हे जे 500 ग्रॅम समजा आरेना गोल्ड आहे तर आपल्याला 1 एकर पपईच्या पिकावरती वापर करायचा आहे. तर वापर करताना भरपूर सारे शेतकरी काय करतात, 5 लिटर पाणी किंवा 10 लिटर पाणी घेतात आणि त्याच्यात पूर्ण जे आरेना गोल्ड आहे 500 ग्रॅम तर ते छोट्याशा द्रावणामध्ये तिथं टाकून देतात. तर ही एकदम चुकीची पद्धत आहे मित्रांनो. हे जे काही आरेना गोल्ड आहे तर त्या छोट्याशा 5 लिटर पाण्यामध्ये किंवा 1 लिटर पाण्यामध्ये विरघळत नाही, त्याचं सोल्युशन जे काही आपण ज्याला म्हणतो तर ते सोल्युशन प्रॉपर तयार होत नाही. आपल्याला काय करायचं आहे, फवारणीचा जो पंप आहे तर तो पूर्ण भरून घ्यायचा आहे 15 लिटरचा आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट आपल्याला जे काही 50 ग्रॅम आहे आरेना गोल्ड तर याचा वापर करायचा आहे. याचा वापर केल्यानंतर जो काही व्हायरस आहे मित्रांनो तर तो पूर्णपणे आपल्याला स्टॉप झालेला पाहायला मिळेल आणि एकंदरीत आपला जे नवीन फुटवा आहे आपल्या पपई किंवा कोणत्याही पिकाचा तर तो चांगला होऊ शकतो. याच्यासोबत तुम्ही कोणत्याही एखाद्या चांगल्या दर्जेचं कीटकनाशकाचा देखील वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून व्हायरस प्रसारित करणारे ज्या रस शोषण करणाऱ्या किडी असतात तर त्या पूर्णपणे स्टॉप होतील. कीटकनाशक कोणतं कोणतं वापरू शकता तुम्ही, उलाला या कीटकनाशकाचा वापर करू शकता 8 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी.
किंवा पोलीस या कीटकनाशकाचा वापर करू शकता 6 ते 8 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, एखादा चांगलं टॉनिक वापरा ज्याच्यामध्ये ऑक्सिजन या टॉनिकचा वापर करा 50 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. एखादा चांगला स्टिकर ब्लेस सुपरचा वापर करू शकता 5 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. एकंदरीत Arena gold 50 gram, oxygen 50 milli, उलाला 8 gram आणि ब्लेस सुपर 5 मिली या पद्धतीनं जर फवारणी केली तर निश्चितच आपल्या पिकातील जो काही व्हायरस आहे तर तो पूर्णपणे स्टॉप होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला अरेना गोल्डचे कशा प्रकारे रिझल्ट आलेले आहेत मला खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर पपई उत्पादक शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.